महाराष्ट्रातील प्रसिद्ध लावणी नर्तकी आणि social media star Gautami Patil तिच्या आकर्षक आणि ऊर्जावान नृत्यासाठी ओळखली जाते. ती लवकरच घुंगरू या मराठी सिनेमातून मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. गौतमी पाटीलच्या डीजे आणि लावणी कार्यक्रमांना प्रचंड लोकप्रियता आहे आणि तिच्या कार्यक्रमांमध्ये तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. गौतमीने विश्वकला डान्स अकॅडमीमध्ये नृत्याचा सराव केला असून विविध सामाजिक कार्यक्रमांमध्ये मुख्य नर्तकी म्हणून भाग घेतलाय. तिच्या अद्वितीय नृत्यशैलीमुळे ती महाराष्ट्रीयन डान्स क्वीन म्हणून ओळखली जाते. अलीकडेच मुंबईच्या कांदिवली चारकोप येथील सह्याद्री महोत्सवात गौतमी पाटीलने आपली बहरदार लावणी नृत्य आणि अदाकारांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाला हजारो प्रेक्षक उपस्थित होते. प्रत्येक जण गौतमीच्या लावणी अदाकारीवर प्रेमात पडला होता. आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी गौतमी पाटीलशी खास बातचीत केली आहे, पाहूयात.
मी सध्या उभा आहे कांदिवली चारकोप येथे. माझ्याबरोबर स्वतः अं, Gautami Patil मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल? एक तर तुम्ही कांदिवली ईस्टला परफॉर्म केला, कांदिवली वेस्टला, कसं वाटतंय?
मी हे दुसरींदा आहे आणि खरंच तर मी दादांमुळे आज इथपर्यंत येते. नेहमी कार्यक्रमाला दादा कार्यक्रम बोलवतात, हे असतात, हे आमच्या सोबत असतात कायम, तर खूप छान वाटतं. मी सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानल, का तर ते आज आयोजक कार्यक्रम ठेवतात, तर त्यामुळे मी प्रेक्षक वर्गांना भेटते आणि मला त्यांचं प्रेम मिळतं. आज बघितलं तर मी सकाळपासून खूप अं, म्हणजे धावपळीत होते, पण मी इथं आले आणि आज जे प्रेम बघितलं की मी सगळं विसरून गेले आणि खूप छान वाटलं मला महिलांचं प्रेम बघून.
आयोजकांबद्दल काय सांगाल? एवढा चांगला परफॉर्मन्स, एवढी चांगली गर्दी दिसते.
मी त्यांचं खूप खूप मनापासून आभार मानल आणि त्यांचं त्यांना मी त्यांचं म्हणजे असंच प्रेम कायम राहू देत माझ्यावर आणि अं, आवर्जून पुढच्या नेक्स्ट कार्यक्रमाला नक्की बोलवू देत.
तुम्हाला शुभेच्छा मॅडम. Thank you.
Thank you दादा, thank you. Bye bye bye.
माझ्याबरोबर किरण जाधव, Awaz India.